सर्वांना Food and Mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहेत अष्टविनायकापैकी एका विनायकाला. तर आता आपण जात आहोत महडच्या वरद विनायक या मंदिरला. इकडं तुम्ही बघू शकता, इकडं आहे मुंबई जुना हायवे रोड आणि इकडल्या साईडला आहे महडच्या गणपतीला जाण्याचा रस्ता. इथे पाटीसुद्धा त्यांनी लावलेली आहे. तर हा आहे महडच्या अष्टविनायकाला जाण्याचा रस्ता. तर चला तर मग आता आपण जाऊया महडच्या अष्टविनायकाला. तर आज संडे असल्यामुळे भरपूर प्रमाणात गाड्यांची वर्दळ आणि भरपूर भाविक इकडे दर्शनासाठी येतात. त्यामुळे शनिवार रविवार इकडे गर्दी भरपूर प्रमाणात असते. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे आणि 8 अष्टविनायकापैकी एक जे गणपती आहे तो इथं महडचा आहे. तर इथं बघू शकतात, इथं कमान आहे आणि इथं त्यांनी जे गणपती आहे त्यांच्यासाठी इथं लिहिलेलं आहे. तर इथून आपल्याला आत जायचं आहे. हे बघू शकतात, श्री गणपती संस्थान महडतर्फे आपले हार्दिक स्वागत असं त्यांनी लिहिलेलं आहे. तर इथून आपल्याला आत जायचं आहे. आज संडे होता आणि सर्व ठिकाण हे एकदम निसर्गरम्य आहे. महड हे गाव खूप छोटं आहे, पण एवढं सुंदर गाव आहे की खूप निसर्गरम्य असं इथं ठिकाण आहे हे. आणि गणपती पण खूप सुंदर इथला आहे. हे बघू शकतात, आता आपण महड या गावी आलेलो आहोत. हे ट्रॅव्हल्स वगैरे करून लोक दर्शनासाठी खूप येतात इकडे. इथे पण लोकांनी इथं हॉटेल वगैरे सुरू आहेत इथून. तर इथे लोकांनी पार्किंग वगैरे हॉटेलला गाड्या वगैरे लावलेल्या आहेत. हे इकडं पार्किंग एरिया आहे. हे बघू शकतात, आपण महड गावी आलेलो आहोत. हे इकडं पार्किंग एरिया आहे. हे हॉटेल वगैरे इकडं आहे, खाण्याची वगैरे नाश्त्याची सोय. हे इकडं गाड्या पार्किंगच्या फोर व्हीलर पार्किंग इकडं आहे. इथे पण त्यांनी एक कमान केलेली आहे. हे दुकानं वगैरे तुम्ही बघू शकतात. आणि इकडे जाण्याचा रस्ता आहे, हा आहे देवाच्या दर्शनासाठी गणपती कडे जाण्याचा रस्ता. इथे भरपूर असे खूप दुकान वगैरे आहे, प्रसादाचे, फुलांचे, हारांचे आणि वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती वगैरे पण इकडे खूप सुंदर प्रमाणात इकडे मिळतात. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराकडे. मस्त अशी सुंदर दुकानं आहेत. आज संडे पण होता आणि इकडे गर्दी पण भरपूर होती. हे देवाचं आपल्या तुम्हाला दिसत आहे मंदिर, त्या जवळ आलेलं आहे आपण.
हे बघू शकता, इथे पण शिवाजी महाराजांची पुतळा आहे. हे आपण आलेले आहोत मंदिराकडे आता. श्री वरद विनायक बघू शकतात, महडचा श्री वरद विनायक हे मंदिर आपण आलेलो आहोत. आज संडे असल्यामुळे तुम्ही गर्दी बघू शकतात, लाईन भरपूर प्रमाणात लावलेली आहे इकडे. हे बघू शकतात गर्दी. इकडे पण एका देवीचं मंदिर आहे. हे बघा, इकडे दुकानं वगैरे प्रसादाचे वगैरे आहेत. आज संडे होता आणि खूप प्रमाणात इथं दर्शन. इथं चप्पल स्टँड पण आहे, चप्पल वगैरे बाहेर काढून आतमध्ये दर्शनासाठी जायचं असतं. हे बघू शकतात, समोर पण फुलांचे वगैरे दुकान इकडे आहेत. आणि आज गर्दी खूप भयानक अशी गर्दी आहे दर्शनासाठी. इथं प्रवेशद्वार म्हणून लिहिलेलं आहे, हे बघू शकतात. तर आज आपण मधून दर्शन नाही घेणार, तुम्हाला बाहेरून जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. दरवाजा लहान असल्यामुळे आणि लोकांची संख्या भरपूर असल्यामुळे देवाची मूर्ती इथून दिसणं शक्य नाही आहे. तर मस्त अशी सुंदर अशी मूर्ती आहे, बघू शकता. बाहेरून असे चांदीची दरवाजा वगैरे त्यांनी बनवलेला आहे. तर आपण आता उजव्या साईडला आलेले आहोत. हे इथून पण खिडक्या वगैरे केलेल्या आहेत. हे बघा इथं गर्दी लोकांची. हे आपण उजव्या साईडला आलेले आहोत मंदिरच्या. हे गर्दी बघा. आता आपण मंदिरच्या पाठीमागे जाणार आहेत. आज संडे होता आणि दर्शनाला गर्दी पण भयानक आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहोत. ही आहे मंदिराची पाठीमागची बाजू. इकडे पण त्यांनी पत्राचा शेड वगैरे टाकलेला आहे, हे बघू शकतात. पूर्ण अशी मंदिराची बाहेरची बाजू आहे. इथं त्यांनी एक TV लावलेला आहे, जेणेकरून आतमधलं देवाचं मूर्ती वगैरे आपण इथं बघू शकतात. तर तुम्हाला मी महडच्या अष्टविनायकाच्या वरद विनायकाची तुम्हाला हे बघू शकतात, वरद विनायकाची मूर्ती खूप सुंदर असा आणि आतमध्ये सुद्धा देवाला मंदिर आहे, बघू शकतात. आतमध्ये सुद्धा चांदीचं सुंदर असं मंदिर आहे आणि मध्ये अष्टविनायक वरद विनायक बसलेला आहे, हे बघू शकतात. इथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा केलेली आहे.
मस्त असं सुंदर आहे. हे बघा, हे पिण्याची पाण्याची सुविधा आहे. वर विष्णू आणि लक्ष्मीचा मूर्ती आहे. इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. इकडे बसण्याची वगैरे सुविधा केलेली आहे. हे विशेष अतिथी कक्ष म्हणजे जर कोणी जर दर्शनाला आले असेल तर रूमची सुद्धा सुविधा आहे. इथे बसण्यासाठी वगैरे सुंदर असं केलेलं आहे. हे अन्नदान क्षेत्र, इथे अन्नदान पण होतं. हे बघू शकतात, हे अन्नदान कक्ष आहे. हे मस्त असं इकडं बसण्यासाठी वगैरे हिरकणी कक्ष, जर काही समस्या आली तर इथं पूर्ण ज्यावेळेस चतुर्थी वगैरे असते तिथं कडक सुरक्षासुद्धा असते. इकडं झाडं वगैरे बघू शकतात. मस्त असं सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. इथं पण श्री दत्त मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे, वरद विनायकाच्या पाठीमागे आपण आलेलो आहोत. इथं आहे श्री दत्त मंदिर. त्यांच्या टायमिंगसुद्धा त्यांनी मंदिरचं लिहिलं आहे, कधी बंद होतं ते. मस्त अशी दत्ताची मूर्ती इकडं आहे, बघू शकतात. मंदिर पण छान आहे. वर पण लिहिलेलं आहे त्यांनी, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हे बघू शकतात. इकडं एक छोटंसं असं मंदिरासारखं केलेलं आहे, जिकडं हनुमानाची मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे. मस्त असं छोटं मंदिर आहे. आणि दत्ताची इकडं त्याच्या बाजूला तुम्ही जे हनुमानाचे मंदिर म्हणतो तिकडं त्यांनी शनी राहू यांच्या मूर्त्यासुद्धा इथं सुंदर प्रमाणे ठेवलेल्या आहेत. बघू शकतात, केतू, शनी आणि राहूची. हे आता आपण बॅक साईडहून आलेलो आहोत इकडं. तिथं झाडं वगैरे तुम्ही बघू शकतात. मस्त असं सुंदर. इकडं सुद्धा लोकांनी पार्किंगसाठी केलेली आहे. आपण ज्या रस्त्याने पलीकडून गेलेले आहोत तो जायचा रस्ता आहे आणि इकडून आपण बाहेर सुद्धा येऊ शकतात किंवा समोरच्या रस्त्याने सुद्धा येऊ शकतात. इथं सुंदर असं त्यांनी श्री वरद विनायक असं नाव पण लिहिलेलं आहे. आणि इथं तलाव बघू शकता, खूप सुंदर असं त्यांनी मोठा इथं तलाव आहे. हे बघा, हे सर्व सेल्फी पॉईंट इकडे केलेलं आहे त्यांनी. हे बघा, भरपूर पाणी पण इकडं आहे. मोठा असा तलाव त्यांनी बनवलेला आहे. हे इकडं आहे वरद विनायक आणि तिथून सुद्धा पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. हे बघू शकतात, मोठंच्या मोठं असं तळं त्यांनी बनवलेलं आहे. पाणी पण भरपूर आहे इकडं. हे बघा, आणि आपण इकडल्या साईडनं आलेले आहोत, बॅक साईडनं देवाच्या मंदिराकडून. सुंदर असं निसर्गरम्य पक्षी वगैरे बघू शकतात. वातावरण सुंदर असं होतं आणि गाव पण महड खूप सुंदर आहे. जर तुम्ही कधी आलात तर नक्की इथं या. खूप सुंदर असं गाव वगैरे आहे. बघा, मस्त असं सुंदर परिसर आहे. आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे. इथे सुद्धा पार्किंग केलेली आहे लोकांनी.
ही आहे मंदिराची बॅक बाजू. इथून आता आपण पुढे जाऊ, जिथून आपण पहिल्या स्टार्टिंगला आतमध्ये गेलेलो होतो. इथे पण सुंदर असं छोटंसं मंदिर दिसत आहे. हे बघा, छोटं असं मंदिर आहे. मस्त असं विठ्ठल रुक्मिणीचं इथं छोटंसं असं मंदिर इथं बसवलेलं आहे. मस्त असं आहे. तर इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि इथं सुद्धा आपल्याला खाण्यासाठी भरपूर तर नाश्त्याचे सेंटर आहेत, वडापाव, दाबेली वगैरे इकडल्या साईडला हे बघू शकतात. दुकानंसुद्धा आहेत किराणा. तर इथून ह्या कमान्यातून आपण आलो होतो आणि तुम्हाला मी मंदिराची मागची बाजू दाखवली. हे इथून आपण एंटर केलं होतं आतमध्ये, हे बघू शकतात. इकडं दुकाने वगैरे जिथून आपण गेलेलो आहोत. इथं हॉटेल पण खूप सुंदर आहेत. भज्जे वगैरे इकडे भरपूर प्रमाणात फेमस आणि गरमागरम इकडे मिळतात. ही आहे आपण आतमध्ये जाण्याचा रस्ता. हे बघा, हे दुकाने खूप सुंदर सुंदर असे इथे वस्तू मिळतात. गणपतीच्या मूर्ती वगैरे म्हटलात तर खूप छान मिळतात. लहान मुलांच्या पण वस्तू खूप छान असतात. हे बघू शकतात, मस्त असं सुंदर. आणि इकडे बघू शकतात, इथं सर्व उकडून वस्तू आपल्याला मिळतात. शेंगा, भुईमुगाच्या शेंगा असतील तर असं उकडून त्याला आपल्याला इकडं देतात. चिंच वगैरे भरपूर प्रमाणात इकडे मिळते. हे रसवंती गृह वगैरे पण आहेत, हे बघू शकतात. शेंगा वगैरे आपल्याला गरम गरम, कणीस असेल तर कणीससुद्धा उकडून इकडे मिळते मीठ लावून. तर आम्ही दुपारच्या टाईमला आलेला असल्यामुळे आम्ही पण इथं मस्त असा रस घेतला. मस्त थंडगार असा रस आम्ही इथं मागवलेला होता. हे बघू शकता, गणपतीच्या सुंदर अशा मूर्ती इकडे आहेत. मस्त जेवढं देवाचं सामान लागेल सर्व इकडे मिळून जातं. आणि ही आहे ओली चिंच, मिठाची चिंच, शेंगा ओल्या मीठ लावून. पापडसुद्धा इथं खूप छान प्रमाणात मिळतात. सर्व प्रकारचे पापड इथं तांदळाचे असतील, गव्हाच्या कुरवड्या असतील, सर्व इकडे मिळतात. छान प्रकारे पॅकिंग.